एन्ट्री आणि एक्झिट. नाटकामध्ये एन्ट्री आणि एक्झिट, एन्ट्री आणि एक्झिट फार मोठ्या गोष्टी नसतात. आपला रोल आला आणि संपला की आपसूक घडतात. आल्यावर आपण रोलमध्ये इतके इन्व्हॉल्व होऊन जातो. आपला रोल आला की आल्यावर आपण रोलमध्ये इतके इन्व्हॉल्व होऊन जातो की येण्याआधीचं आपलं विंगेतलं किंवा ग्रीन रूममधलं अस्तित्व आठवतच नाही. एन्ट्री आणि एक्झिट फार मोठ्या गोष्टी नसतात. आपला रोल आला आणि संपला की आपसूक घडतात. फक्त आल्यावर आपण रोलमध्ये इतके इन्व्हॉल्व होऊन जातो की येण्याआधीचं आपलं विंगेतलं किंवा ग्रीन रूममधलं अस्तित्व आठवतच नाही. किंवा खरं तर आपण आलो विंगेतून की आधीच्याच रोलमधून इव्हॉल्व्ह होऊन हा दुसरा रोल सुरू झाला आहे. आपण विंगेतून आलो की आधीच्याच रोलमधून इव्हॉल्व्ह होऊन हा दुसरा रोल सुरू झाला आहे. मला काय वाटतं, आपण म्हणजे एक मुखवटा असू फक्त. मला काय वाटतं, आपण म्हणजे एक मुखवटा असू फक्त त्या रोलचा दर्शनी चेहरा म्हणून. बाकी तो बहुरूपीच सगळे रोल करत असणार. बाकी तो बहुरूपीच सगळे रोल करत असणार आणि आपलं अस्तित्व फक्त त्या रोलचा मुखवटा आणि कॉस्ट्युमचा. रोल संपला की आपण रंगमंचाबाहेर कचकड्याच्या बाहुल्यासारखे निर्जीव, अस्तित्व शून्य. पण रोल तो निभावतो, पण रोल तो निभावतो आणि अहंकार मात्र मुखवट्याचा फुलत जातो. रोल तो निभावतो आणि अहंकार मात्र मुखवट्याचा फुलत जातो. म्हणूनच रोल संपला की काकुळतीला येतो आपण. म्हणूनच रोल संपला की काकुळतीला येतो आपण, गोष्टीतलं आपलं अस्तित्व संपू नये म्हणून. मुखवटेच आपण, मुखवटेच आपण. आपण गोष्टीवर नाही, गोष्टीतल्या आपल्या अस्तित्वावरच प्रेम करत असतो. मुखवटेच आपण, आपण गोष्टीवर नाही, गोष्टीतल्या आपल्या अस्तित्वावरच प्रेम करीत असतो. आणि तो बहुरूपी, आणि तो बहुरूपी गोष्टीला पुढे नेण्यापुरता, आणि तो बहुरूपी गोष्टीला पुढे नेण्यापुरता मुखवट्याला म्हणजे आपल्याला पांघरत असतो.